जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन, नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात न चले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंश क्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितो विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपति श्रीरामचन्द्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतम्. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक चौदा. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला परी शेवटी काळमुखी निवाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले किती एक ते जन्मले आणि मेले. श्रीराम. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी जिता बोलती सर्व ही जीव मी मी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती अकस्मात सांडूनिया सर्व जाती. श्रीराम. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेणा जनी लोभरे क्षोभ त्याते म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. श्रीराम. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे मती मंदते खेदमानी वियोगे. श्रीराम. मना राघवे विन आशा न कोरे मना मानवाची नको कीर्ती तूरे.
जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. श्रीराम. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. श्रीराम. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. श्रीराम. मना वासना चुकवी येरझारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. श्रीराम. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. श्रीराम. न बोले मना राघवे विन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. श्रीराम. रघुनायका विन वाया शिनावे, जना सारिखे व्यर्थ का वोसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मणी पापिनी ते न सोदे. श्रीराम. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. श्रीराम. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. श्रीराम. भवाच्या भये काय भीतो सलंडी. जय जय रघुवीर समर्थ. दशक दहावा, समास नववा, पुरुष प्रकृती. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. आकाशी वायो झाला निर्माण, तैसी ब्रह्मी मूळ माया जाण. त्या वायोमध्ये त्रिगुण आणि पंचभूते. श्रीराम. वटवीजी असे वाड, फोडून पाहता न न दिसे झाड. नाना वृक्षांचे झुंबाड बीजापासून होती. श्रीराम.
तैसी बीज रूप मूळ माया विस्तार झाला तेथुनिया तिचे स्वरूप शोधुनिया बरे पहावे श्रीराम. तेथे दोन तेथे दोन्ही भेद दिसती विवेके पहावी प्रचिती निश्चळी जे चंचल स्थिती तोची वायो श्रीराम. तयामध्ये जाणीव कळा जगज्ज्योतीचा विव जिव्हाळा वायो जाणीव मिळोन मेळा मूळ माया बोलिजे श्रीराम. सरिता म्हणता बायको भासे तेथे पाहता पाणीच असे विवेकी हो समजा तैसे मूळ मायेसी श्रीराम. वायो जाणीव जगज्ज्योती तयास मूळ माया म्हणती पुरुष आणि प्रकृती याचेच नाव श्रीराम. वायोस म्हणती प्रकृती आणि पुरुष म्हणती जगज्ज्योती पुरुष प्रकृती शिवशक्ती याचेच नाव श्रीराम. वायोमध्ये जाणीव विशेष तोची प्रकृतीमध्ये पुरुष ये गोष्टीचा विश्वास धरिला पाहिजे श्रीराम. वायो शक्ती जाणीव ईश्वर अर्धनारी नटेश्वर लोक म्हणती निरंतर येणे प्रकारे श्रीराम. वायोमध्ये जाणीव गुण तेची ईश्वराचे लक्षण तयापासून त्रिगुण पुढे झाले श्रीराम. तया गुणांमध्ये सत्वगुण निखळ जाणीव लक्षण त्याचा देहधारी आपण विष्णू झाला श्रीराम. त्याच्या अंशे जग चाले ऐसे भगवद्गीता बोले गुंतले तेची उगवले विचार पाहता श्रीराम. एक जाणीव वाटली प्राणी मात्रास विभागली जाण जाणो वाचविली सर्वत्र काया श्रीराम. तैचे नाव जगज्ज्योती प्राणी मात्र तिचे न जिती याची रोकडी प्रचिती प्रत्यक्ष पहावी श्रीराम. पक्षी श्वापद किडा मुंगी कोणी एक प्राणी जगी जाणीव खेळे त्याचा अंगी निरंतर श्रीराम. जाणोनी काया पळविती तेने गुणे वाचती दडती आणि लपती जाण जाणो श्रीराम. अवघ्या जगास वाचविती म्हणोनी नामे जगज्ज्योती ते गेलिया प्राणी मरती जेथील तेथे श्रीराम. मुळीचे जाणीवेचा प्र विकार पुढे झाला विस्तार जैसे उदकाचे तुषार अनंत रेणू श्रीराम. तैसे देव देवता देवते भूते मिथ्या म्हणो नये त्याते आपलाल्या सम सामर्थ्ये ते सृष्टीमध्ये फिरती श्रीराम. सदा विचरती वायो स्वरूपे स्वइच्छा पालटिती रूपे अज्ञान प्राणी भ्रमे संकल्पे त्यास बाधिती श्रीराम. ज्ञात्यास संकल्पची असेना म्हणून त्याचे त्याचे न बाधवेना या कारणे आत्मज्ञाना अभ्यासावे श्रीराम. अभ्यासिलिया आत्मज्ञान सर्व कर्मास होय खंडन हे रोकडी प्रचित प्रमाण संदेह नाही श्रीराम.
ज्ञाने विण कर्म बिघडे हे तो कदापि न घडे. सद्गुरु विण ज्ञान जोडे हेही अघटित श्रीराम. म्हणून सद्गुरु करावा सत्संग शोधून धरावा तत्वविचार विवरावा अंतर्यामी श्रीराम. तत्वे तत्व निरसो निरसोन जाता आपला आपणची तत्वता अनन्य भावे अनन्य भावे सार्थकता सहजची झाली श्रीराम. विचार न करिता जे जे केले ते ते वाऊगे व्यर्थ गेले. म्हणून विचारी प्रवर्तले पाहिजे आधी श्रीराम. विचार पाहेल तो पुरुषू विचार न पाहे तो पशु. ऐसी वचने सर्वेषु ठाई ठाई बोलिला श्रीराम. सिद्धांत साधाया कारणे पूर्वपक्ष लागे उडवणे परंतु साधका निरूपणे साक्षात्कार श्रीराम. श्रवण मनन निज श्रवण मनन निजध्यास प्रचितीने बाणता विश्वास रोकडा साक्षात्कार सायास करणेची न लगे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे परुष पुरुष प्रकृती नाम समास नववा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. चळाचळ निरूपण. गगनासारिखे ब्रह्मपोकळ उदंड उंच अंतराळ निर्गुण निर्मळ निश निर्मळ निश्चळ सदोदित श्रीराम. त्यास परमात्मा म्हणती आणिक नामे नेनो किती परिते जाणिजे आदि अंती जैसे तैसे श्रीराम. विस्तीर्ण पसरला पैस भोवता दाटला अवकाश भासची नाही निराभास जैसे तैसे श्रीराम. चहूकडे पाताळ तळी अंतची नाही अंतराळी कल्पांतकाळी सर्वकाळी संचलेची असे श्रीराम. ऐसे काही एक अचंचळ ते अचंचळी भासे चंचळ त्यास नामे ही पुष्कळ त्रिविधा प्रकारे श्रीराम. न दिसता नाव ठेवणे न देखता खूण सांगणे असो हे जाणाया कारणे नामाभिधाने श्रीराम. मूळ माया मूळ प्रकृती मूळ पुरुष ऐसे म्हणती शिवशक्ती नामे किती नाना प्रकारे श्रीराम. परिजे नाम ठेविले जया आधी ओळखावे तया प्रचिती विन कासया वल्गणा करावी श्रीराम. रूपाची न धरिता सोय नामासरिसे भरंगळोणे प्रत्यया विण गळंगा होय अनुमान ज्ञाने श्रीराम. निश्चळ गगणी चंचळ वारा वाजो लागला भरारा परी त्या गगना आणि समीरा भेद आहे श्रीराम. तैसे निश्चळ परब्रह्म चंचळ माया भासला भ्रम त्या भ्रमाचा संभ्रम करुण श्रीराम. जैसा गगनी चालिला पवण तैसे निश्चळी झाले चळण इच्छा स्फूर्ती लक्षण पूर्णरूप श्रीराम. अहंपणे जाणीव झाली तेची मूळ प्रकृती बोलिली महाकारण काया रचली ब्रह्मांडीची श्रीराम. महामाया मूळ प्रकृती कारण ते अव्याकृती सूक्ष्म हिरण्यगर्भ म्हणती विराट ते स्थूळ श्रीराम. ऐसे पंचीकरण शास्त्र प्रमये ईश्वर तनुचतुष्टये म्हणून हे बोलणे होय जाणीव मूळ माया श्रीराम. परमात्मा परमेश्वरू परेश ज्ञानगण ईश्वरू जगदीश जगदात्मा जगदेश्वरू पुरुष नामे श्रीराम. सत्तारूप ज्ञानस्वरूप प्रकाशरूप ज्योतिरूप कारणरूप चिद्रूप शुद्ध सूक्ष्मलिप्त श्रीराम. आत्मा अंतरात्मा विश्वात्मा द्रष्टा साक्षी सर्वात्मा क्षेत्रज्ञ शिवात्मा जीवात्मा देही कुटस्थ बोलिजे श्रीराम. इंद्रात्मा ब्रह्मात्मा हरिहरात्मा एमात्मा धर्मात्मा नैऋत्यात्मा वरुण वायो कुबेरात्मा ऋषिदेव मुनिधर्ता श्रीराम. गणगंधर्व विद्याधर यक्ष किन्नर नारद तुंबर सर्व लोकांचे अंतर तो सर्वांतरात्मा बोलिजे श्रीराम. चंद्र सूर्य तारा मंडळे भूमंडळे मेघमंडळे एकवीस स्वर्गे सप्तपाताळे अंतरात्माच वर्तवी श्रीराम. गुप्तवल्ली पाल्हाळली तिची पुरुषनामे घेतली आता स्त्री नामे ऐकिली पाहिजे श्रोती श्रीराम. मूळ माया जगदेश्वरी परमविद्या परमेश्वरी विश्ववंद्या विश्वेश्वरी त्रैलोक्यजननी श्रीराम. अंतर्हेतु अंतर्कळा मौन्यगर्भ जाणीव कळा चपळ जगज्योती जीवन कळा परा पश्यंती मध्यमा श्रीराम. युक्तिबुद्धी मती धारणा सावधानता नाणा चाळना भूत भविष्य वर्तमाना उकलून दावी श्रीराम. जागृती स्वप्न सुषुप सुषुप्ती जाणे तुर्या ताटस्था अवस्था जाणे सुख दुःख सकळ जाणे मानापमान श्रीराम. ते परमकठीण कृपाळू ते परमकोमळ स्नेहाळू ते परमक्रोधी लोभाळू मर्यादे वेगळी श्रीराम. शांती क्षमा विरक्ती भक्ती अध्यात्मविद्या सायोज्य मुक्ती विचारणा सहज स्थिती जय चेनी श्रीराम. पूर्वी पुरुष नामे बोलिली उपरी स्त्री नामे निरोपिली आता नमुश नपुसक नामे ऐकिली पाहिजे चंचळाची श्रीराम. जाणणे अंतःकरण चित्त श्रवण मनन चैतन्य जीवित येते जाते सुचित होऊन पाहा श्रीराम. मीपण तूपण जाणपण ज्ञातेपण सर्वज्ञपण जीवपण शिवपण ईश्वरपण अलिप्तपण बोलिजे श्रीराम. ऐसी नामे उदंड असती परी ते एकची जगज्ज्योती विचारवंत ते जाणती सर्वांतरात्मा श्रीराम. आत्मा जगज्ज्योती सर्वज्ञपण तिन्ही मिळून एकची जाण अंतःकरणची प्रमाण ज्ञप्ती मात्र श्रीराम. ढीग झाले पदार्थाचे पुरुष स्त्री नपुंसक नामांचे परंतु सृष्टी रचनेचे किती म्हणून सांगावे श्रीराम. सकळ चाळिता एक अंतरात्मा वर्तवी अनेक मुंगीपासून ब्रह्मादिक तेनेची चालती श्रीराम. तो अंतरात्मा आहे कैसा प्रस्तुत ओळखाणा आमासा नाना प्रकारीचा तमासा येथेची आहे श्रीराम. तो कळतो परी दिसेना प्रचित येते परिभासेना शरीरी असे परिवसेना एके ठाई श्रीराम. तीक्ष्णपणे गगणी भरे सरोवर देखताच पसरे पदार्थ लक्षूण उरे चहूकडे श्रीराम. जैसा पदार्थ पदार्थ दृष्टीस दिसतो तो त्या सारिकाच होतो वायोहुणी विशेषतो चंचळ विषयी श्रीराम. कित्येक दृष्टीने देखे किती एक रसनेने चाखे किती एक ते ओळखे मने करुणी श्रीराम. श्रोती बैसोण शब्द ऐकतो घ्राणेंद्रिये वास घेतो त्वचे इंद्रिये त्वचे इंद्रिये जाणतो शीतोष्णाधिक श्रीराम. ऐशा जाणे अंतर अंतरकळा सकळामध्ये परिनिराळा पाहता त्याची अगाध लीळा तोची जाणे श्रीराम. तो पुरुषणा सुंदरी बाळ तारुण्यना कुमारी नपुंसकाचा देहधारी परी नपुंसक नव्हे श्रीराम. तो चालवी सकळ देहासी करुणा करता म्हणती त्यासी तो क्षेत्रज्ञ क्षेत्रवासी देही कुटस्थ बोलिजे श्रीराम. द्वाविमौ पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. दोन्ही पुरुष लोकी असती क्षराक्षर बोलिजेती सर्व भूते क्षर म्हणती अक्षर कूटस्थ बोलिजे श्रीराम. उत्तम पुरुष तो आणिक निष्प्रपंच निष्कळंक निरंजन परमात्मा एक निर्विकारी श्रीराम. चारी देह निरसावे साधके देहातीत व्हावे देहातीत होता जाणावे अनन्य भक्त श्रीराम. देह मात्र निरसुणी गेला तेथे अंतरात्मा कैसा उरला निर्विकारी विकाराला ठाव नाही श्रीराम. निश्चळ परब्रह्म एक चंचळ जाणावे माईक ऐसा प्रत्यय निश्चयात्मक विवेके पाहावा श्रीराम. येथे बहुत नलगे खळखळ एक चंचळ एक निश्चळ शाश्वत कोण ते केवळ ज्ञाने ओळखावे श्रीराम. असार त्यागुण घेईजे सार म्हणून सारा सार विचार नित्यानित्य निरंतर पाहती ज्ञानी श्रीराम. जेथे ज्ञानाची होते विज्ञान जेथे मनाचे होते उन्मन तेथे कैसे चंचळपण आत्मयासी श्रीराम. सांगण वांगणीचे काम नव्हे, आपुल्या अनुभवे जाणावे, प्रत्ययाविण सिनावे तेची पाप श्रीराम. सत्या एवढे सुकृत नाही, असत्या एवढे पाप नाही, प्रचिती विन कोठेची नाही समाधान श्रीराम. सत्य म्हणजे स्वरूप जाण, असत्य माया हे प्रमाण, येथे निरूपले पाप पुण्य कृपेसहित श्रीराम. दृश्य पाप ओसरले, पुण्य परब्रह्म उरले, अनन्य होताच झाले नामातीत श्रीराम. आपण वस्तू स्वतःसिद्ध, तेथे नाही देह संबंध, पापरासी होती दग्ध एने प्रकारे श्रीराम. एरवी ब्रह्मज्ञाने विण जे जे साधन तो तो सीन, नाना दोषांचे क्षाळन होईल कैसे श्रीराम. पापाचे वळले शरीर, पापची घडे तदनंतर, अंतरी रोगवरी वरी उपचार काय करी श्रीराम. नाना क्षेत्री हे मुंडिले, नाना तीर्थी हे दंडिले, नाना निग्रही खंडिले ठाई ठाई श्रीराम. नाना मृत्तिकेने घासिले अथवा तप्तमुद्रेने लासिले, जरी हे वरी वरी तासिले तरी शुद्ध नव्हे श्रीराम. सेनाचे गोळे गिळिले, गोमूत्राचे मोघे घेतले, माळा रुद्राक्ष घातले काष्ठमणी श्रीराम. वेशवरी वरी केला, परी अंतरी दोष भरला, त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे श्रीराम. नाना व्रते नाना दाने, नाना योग तीर्थाटणे, सर्वाहुणी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा श्रीराम. आत्मज्ञान पाहे सदा, त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, दुष्टपातकाची बाधा निरसोण गेली श्रीराम. वेदशास्त्री सत्यस्वरूप, तेची ज्ञानियांचे रूप, पुण्य झाले अमूप, सुकृते सीमा सांडिली श्रीराम. या प्रचितीच्या गोष्टी प्रचित पहावी आत्मदृष्टी, प्रचिती वेगळी कष्टी होऊच नये श्रीराम. आगाये प्रचितीचे लोक हो, प्रचित नसता अवघा शोक हो, रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चळाचळ निरूपण नाम समास दहावा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. आकाशापासून वायो होतो, हा तो प्रत्यय येतो, वायूपासून अग्नी जोतो, सावध ऐका श्रीराम. दशक वीस समास दहा ओळ क्रमांक सव्वीस. झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा झाला निवाडा तत्वांचा साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृतीस उडाले सहजची अनुर्वाच्य झाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे प्रत्यय खुणेसी बाणावे जन्म मृत्याच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचे निसाभिमाने कृपा केली दाशरथीने समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. वीस दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण स्तवनाचे काय प्रयोजन येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे आयशा अप्रमाण बोलण्याचे काये घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाव उडाला तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला. महानुभाव संत जनी अनुभव चाखिला अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. नवविधा भक्ती पंथे रामरूप अनुभवी चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी. हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा.
वीसही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्यनेम विवरीता स्वये ब्रह्माची होये. अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंतामुची कुळवल्ली, राममंडपा वेला गेली. श्रीराम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंतामुचे मुख्य दैवत. तया विना मुचा परमार्थ, सिद्धिते न पवे सर्वथा. सायामासी हनुमंत, आराध्य दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्रीराम समर्थ. काय उणे दासासी, दाता एक रघुनंदन. वरकडलंडी देईल कोण, तया सोडून आम्ही जन कोणाप्रती मागावे. म्हणोनी आम्ही रामदास, श्रीरामचरणी अमुचा विश्वास. कोसळोनी पडो हे आकाश, आणिकाची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ, जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासना नेमस्त, वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा, हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे, खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां, लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा.
ध्यान करू जाता मन हरपले, सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण, करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे, जीवीचे सांगणे हितगुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगा.